आज परभणी जिल्ह्याच्या सोनपेठ तालुक्यामध्ये जे की वागलगाव वागलगावामध्ये राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णवी जयंती संपन्न झाली. त्या जयंतीच्या निमित्तानं जे की व्याख्याते सुरेश शिंदे यांचं व्याख्यान होतं, तर त्यांनी व्याख्यानाच्या माध्यमातून जे की समाजा समाजासमोर कसा इतिहास होता अहिल्यादेवी होळकरांचा त्यांनी पूर्ण माहिती सांगितली. तर त्याबद्दल त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहेत की कशा प्रकारे खरंच अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास होता. सर, पहिल्यांदा तुमचा परिचय करू द्या.
मी सुरेश शिंदे, राहणार लिंबा, तालुका पाथरी, जिल्हा परभणी.
बरं सर, मला एक बोलायचं की आतापर्यंत जे की परभणी जिल्ह्यामध्ये तुम्ही आहे ना अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास आतापर्यंत प्रत्येकांच्या घराघरापर्यंत पोहोचण्याचं काम करत आहेत, तर खरंच निश्चितच तुम्हा तुम्ही आतापर्यंत हे तुमचं कितवं गाव असेल बरं तुम्ही व्याख्यान करत आहात?
असं कितवं गाव असं सांगता येणार नाही, कारण दरवर्षी बऱ्याच ठिकाणी बोलवतात. तर संगमनेर तालुका असेल, नगर जिल्ह्यापर्यंत मी यावर्षी गेलो, तर लांब लांब बोलवतात, तिथे मी जातो आणि अहिल्या मातेचे विचार त्या ठिकाणी मांडतो. असं सांगता येणार नाही की मी किती वेळेस गेलो, दरवर्षी बऱ्याच ठिकाणी जातो.
बरं सर, ज्यावेळेस तुम्ही अहिल्यादेवी होळकरांचा विचार जनतेसमोर मांडण्याचं काम करतात त्यावेळेस खरंच ह्या महाराष्ट्रामधील किंवा परभणी जिल्ह्यामधील जे की प्रत्येकाच्या घराघरामध्ये आपल्याला वाटतं की अहिल्यादेवी होळकर जन्माला आल्या पाहिजे, खरंच तुमचा इतिहास ऐकून खरंच महिला जागृत किंवा तरुण वर्ग जागृत होऊन अहिल्यादेवी होळकरांसारखं कार्य करण्यासाठी पुढे येतील का?
मी सर्वप्रथम ज्या गावामध्ये आज कार्यक्रम झाला ते वागलगाव, त्या वागलगावच्या संयोजकाचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी एवढ्या उत्साहामध्ये आणि तळमळीनं या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि चांगला कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तसेच गावकऱ्यांना जेवणाची सुद्धा त्यांनी व्यवस्था केली, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो. आणि संत तुकाराम महाराज असं म्हणतात, सत्य सांगा लोका जरी ते कडू लागे. जरी लोकांना ते कडू लागलं, पण साखर खायलाही गोड असते, पण ती विकार पैदा करते. पण मेडिकलवर ज्यावेळेस आपण गोळी घेतो ती कडू असते, पण ती विकार पैदा करते. म्हणून लोकांना आज जरी ते कडू लागत असेल पण ती विकार बरं करणार असेल, म्हणून सत्य लोकांना सांगितलं पाहिजे असं मला वाटतंय.
बरं सर, जे की तुम्ही आता बोललात की जे की सत्य लोकांना सांगितलं पाहिजे, पण खरंच सध्या जे लोकांना आहे ना आपण सत्य सांगत चालत आहात, तुम्ही इतिहासाच्या माध्यमातून जे की अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास मांडतात, जे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास मांडतात, ज्यावेळेस तुम्ही व्याख्यान करते वेळेस ज्यावेळेस तुम्ही बोललात की जे की महिलांना तुम्ही म्हणलात की जे की तुम्ही उपास वगैरे धरून काय होणार नाहीये, जे की तुम्ही उपास धरणे धरण्याच्या ऐवजी तुम्ही आहे ना अहिल्यादेवी होळकरांकडे बघा, तुम्ही आहे ना मासाहेब जिजाऊकडे ह्यांच्याकडे बघा, सावित्रीमाईकडे बघा. तुम्ही ह्या जे महान महिला होत्या त्या होऊन गेल्या, ज्यांनी इतिहास रचला, इतिहास घडवला, आज ते इतिहास आपल्या डोळ्यासमोर आहे. हे जे तुम्ही अशा अशी आता जी प्रेरणा दिली त्याबद्दल खरंच त्या महिला अशा प्रकारे ते प्रेरणा घेतील का, काय बोला?
मला हे सांगण्याचा उद्देश हा आहे की कोण्या म्हणजे धर्माच्या विरोधात किंवा धार्मिक भावना मला दुखवायच्या नाही कुणाच्या, पण मला त्यामधून एक सांगायचं होतं की एखादी जर प्रेग्नेंट महिला असेल आणि ती जर उपास दिवसभर उपास राहत असेल आणि उपास धरत असेल तर तिला ज्यावेळेस ती <clears throat> लेकरांना जन्म देते त्यावेळेस तिला तिच्या जे शरीरामध्ये जे हेमोग्लोबिन असतं, ब्लड रक्त असतं ते कमी, त्याच्यामुळे तिला पुढं अडचणी येतात, आरोग्याविषयी तिला अडचणी येतात. म्हणून मला सांगायचा उद्देश की आपण उपास तापास न करता आपण आपल्या आरोग्याची ही महिलांनी काळजी घेतली पाहिजे, एवढं मला सांगायचा उद्देश होता.
बरं सर, मला एक बोलायचं की जे की आता पण पाहिलं तर जे की धनगर समाज म्हणजे एक मेंढपाळ समाज आहे, जे की शेवटच्या टोका टोकापर्यंत जे की मेंढपाळ समाज असेल त्या मेंढपाळ समाजाचा जे की प्रत्येक म्हणजे मुलगा मुलगी असेल त्यांच्यापर्यंत आणखीन पण शिक्षण पोहोचलेलं नाहीये, ते शिक्षणापासून आणखीन पण वंचित आहेत. आणि ज्यांनी जे शिक्षण घेतलंय त्यांना शिक्षण घेऊन बी आरक्षण भेटत नाहीत म्हणून ते नोकऱ्या नोकऱ्यापासून वंचित आहेत. जे की आरक्षणाचा मोठा मुद्दा आहे, जे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये एस टी मधून आरक्षण आपल्याला दिलेलं आहे असं नमूद केलेलं आहे, तरी पण या महाराष्ट्रामध्ये नाही आरक्षण. जे की ह्या देशामध्ये जे वीस राज्य असतील, वीस राज्यामध्ये जे की धनगर समाज एस टी वर एस टी ह्या प्रवर्गामध्ये आहे, पण एकमेव महाराष्ट्रामध्येच का नाही, काय सांगाल?
या देशाला <clears throat> ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला ज्यावेळेस या देशाला स्वातंत्र्य मिळालं, सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला मुंबईला आझाद मैदानावर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी एक मोर्चा काढला आणि त्या मोर्चामध्ये असं सांगितलं होतं की ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. शिक्षण फक्त दीड दिवस शाळात गेलेले अण्णाभाऊ साठे यांना कळालं की हे जे स्वातंत्र्य मिळालंय हे इथल्या गोरगरिबाचं, इथल्या शेतकऱ्याचं, इथल्या कष्टकऱ्याचं हे स्वातंत्र्य नाही, तर इथल्या जे हजारो वर्षापासून इथल्या देशावर जे राज्य करत आहे त्या लोकांचं या ठिकाणी या त्यांना स्वातंत्र्य मिळालं आहे. इथला जे गोरगरीब जे वर्ग आहे तो गोरगरीबच राहणार. इथला धनगर समाज असेल, इथला जे खेड्यापाड्यात जे राहणारा बहुजन समाज आहे, अठरा पगड जे जाती येतात त्या जातीची आज प्रगती झाली नाही. बघा, कोरोना काळामध्ये आपण बघितलं असेल, सगळा देश उपाशी, आज देश म्हणजे सगळा घरामध्ये होता, लॉकडाऊन होतं तर यावेळेस घरामध्ये होता. त्यावेळेस एकमेव असा शेतकरी होता की ते देश ते शेतामध्ये घाम गाळत होता. कशासाठी की ह्या देश जगला पाहिजे त्यासाठी शेतामध्ये घाम गाळत होता. पण आज शेतकरी ज्या वेळेस अडचणीत होतो त्यावेळेस शेतकऱ्याला मदत करायला हे सरकार येत नाही. कारण बघा तुम्ही, आज आपण जे कापसाची बॅग विकत घेतो ती बॅग आपण चार लाख रुपये क्विंटलनं आणतो. जे बी आणतो आपण कापसाचं सरकी जे म्हणतो त्याला, ते चार लाख रुपये क्विंटल. आपण छटाकानं दोन छटाकाची बॅग घेतो पण त्याच्यामुळे हिशेब लावत नाही, पण ती चार लाख रुपये क्विंटल आहे. पण ज्यावेळेस तो कापूस आपण काय करतो, शेतामध्ये घाम गाळतो, रक्ताचं पाणी करून आपण ते कापूस पिकवतो, घरामध्ये आणतो, ज्यावेळेस शिकाय नेतो त्याला सात हजार रुपये भाव दिला जातो. ही तर कुठंतरी शेतकरी घटला आहे. शेता शेतकऱ्याला शेतीमालाला भाव नसल्यामुळं आज शेतकरी अडचणीत सापडत आहे. आणि राहिला प्रश्न धनगर समाजाच्या आरक्षणाचा, आज प्रत्येक निवडणुकीला धनगर समाजाचे हे लोक मतं घेतात, पण धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न हे मिटवत नाहीत. मतापुरतं राजकारण करायचं, आश्वासन द्यायचं, पण धनगर समाजाचे हे प्रश्न सोडवत नाहीत. म्हणून धनगर समाजाने जागृत असलं पाहिजे. जे आमच्या प्रश्नावर बोलल, जे प्रश्नावर आमच्या आवाज उठेल त्याच्यासोबत धनगर समाजानं राहिलं पाहिजे आणि जागृत झालं पाहिजे.
सर, मला एक बोलायचं की जे की राजकारणाचा एक विषय काढला तुम्ही, राजकारणामध्ये जर बोललो तर गेल्या सत्तर वर्षापासून जे की एकही खासदार आपल्या समाजाचा आहे ना दिल्लीमध्ये पोहोचला नाही. आणि जे की दिल्लीमधली जी जागा आहे का ती असं म्हटलं जातं की आपलीच जागा आहे, ती पण होळकरांचीच जागा आहे. ज्या ठिकाणी जे की मंत्रिमंडळ मंत्रिमंडळाचा प्रस्ताव होतोय ती जागा म्हणजे आपली होळकरांची जागा असताना पण आपल्या होळकराचा माणूस एक बी जात नाही, ही कुठेतरी दुर्दैवी आपली भावना वाटते आपल्या समाजाची. त्याबद्दल काय बोलाल?
नक्कीच जे धनगर समाज आज महाराष्ट्रामध्ये दोन नंबरला म्हटल्या जाते त्या धनगर समाजाचा स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतर सुद्धा हा इथला खासदार महाराष्ट्रातून त्या संसदेमध्ये जात नाही. की जी जागा होळकरांनी दान म्हणून दिली, त्या ज्या संसदेमध्ये कायदे केले जातात त्या संसदेमध्ये एकही धनगराचा माणूस निवडून जात नाही. ही कुठंतरी शोकांतिका आहे, ही विचार करायला लावणारी शोकांतिका आहे. आपले आपले लोक काय करतात, कोण्यातरी पक्षाचा झेंडा आपल्या मोटरसायकलला बांधून कोण्यातरी पक्षाच्या उदो उदो करतात आणि तो संसदेमध्ये जातो, विधानसभेमध्ये जातो, तर कशासाठी? तर स्वतःचे लेकरं मोठे करण्यासाठी स्वतःच्या कुटुंब मोठे करण्यासाठी, स्वतःच्या लेकराच्या नावानं प्रॉपर्टी करण्यासाठी लाखो करोडो रुपये जाऊन तिथं घोटाळा करतात. गोर गरीब कष्टकऱ्याच्या टाळूवरला लोणी खाण्यासाठी जातात, पण ज्या समाजानं मतदान केलंय त्या समाजाविषयी एक शब्दही बोलत नाहीत, याचं आश्चर्य वाटतंय. म्हणून समाजानं जागृत असलं पाहिजे. जे लोक आपल्या प्रश्नावर बोलणार नाहीत त्या लोकांना धडा शिकवला पाहिजे.
पाहिलं तुम्ही, हे सुरेश शिंदे होते, यांनी पूर्ण परभणी जिल्ह्यात जिल्ह्यातच नव्हे तर आजूबाजूचे जे जिल्हे असतील त्या खेड्यापाड्यामध्ये जे की राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास प्रत्येकाच्या घराघरामध्ये पोहोचण्याचं काम केलं. ते म्हण ते बोलत होते की खरंच इथालचा ह्या महाराष्ट्रामधला, ह्या दे देशामधला जे की वंचित आसन किंवा जे की शेतकरी वर्ग असन, आणखीन पण शेतकऱ्याच्या मालाला भाव नाहीये, जे की म मजदूर वर्ग असन, मजदुराच्या हाताला काम नाहीये, अशा प्रकारे ह्या महाराष्ट्रामधली भावना झालेली आहे. जे की दिल्लीमध्ये जे की विधान भवन आहे, जे की मंत्रालयाचं जे मोठं भवन असन ती म्हणजे होळकरांची जागा असताना पण जे की होळकरांनी ती जे की पुरातन काळातील त्यांनी दान म्हणून दिलेली दिलेली आहे, तरी पण तिथं धनगराचा एकही खासदार आतापर्यंत सत्तर वर्षात पोहोचला नाही. ही कुठेतरी दुःखाची भावना अशा प्रकारे त्यांनी व्यक्त केली आहे. मी महादेव नरोटे, आपण पाहताय एम एन न्यूज.